नमस्कार मित्रांनो, आज आपण पॅडक्रॉप पडगिलवार इंजेक्टरबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. हे बघा, तुम्ही बघत असाल तर हा आपण इंजेक्टर म्हटलं आहे तर ड्रीपद्वारे खते सोडण्यासाठी याचा सर्वोत्तम उपयोग केला जातो. तसा हा मल्टीपर्पज यूजसाठी वापरला जातो आहे, परंतु वॉटर सोल्युबल खते सोडणे, ड्रीपद्वारे सर्व प्रकारचे बुरशीनाशक किंवा इतर सगळं खते तुम्ही या ड्रीप इंजेक्टरद्वारे तुमच्या पिकापर्यंत सोडू शकता. बघा, या टबमध्ये पाणी घेऊन आपण इंजेक्टरद्वारे त्याच्यामध्ये आपण
सोडतोय.
इंजेक्टरद्वारे खत सोडण्यासाठीचा प्रात्यक्षिक. आता आपण याचा स्प्रे किती असणार आहे आणि किती फुटावर चालणार आहे ते सुद्धा बघूया. बघा, या मशीनसोबत रेग्युलेटर आपण लावून देतोय, कंपनीद्वारे नसतंय, आपण लावून देतोय, कारण एस आर टीवाले शेतकऱ्यांना तणनाशक वगैरे फवारणी करायची असते, त्याच्यामुळे रेग्युलेटर खूप गरजेचं आहे. आपण सिंगल मोटरवर रेग्युलेटर ॲड करून दिला आहे. डिजिटल मीटर आहे, डबल मोटर आहे आणि सिंगल डबल मोटर तुम्हाला चालवता येते. रेग्युलेटरद्वारे तुम्हाला ती मोटर कमी जास्तसुद्धा करता येते. ब्ल्यू मोटरवर रेग्युलेटर सेट आहे आणि लाल मोटर फ्री आहे. तुम्ही एक मोटर चालवून दुसरी मोटरसुद्धा कव्हर करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला या इंजेक्टरचा स्प्रेसाठी सुद्धा उपयोगात आणू शकता. तुम्ही बघू शकता, जबरदस्त असा फॉगिंग इथं झालेला आहे. तुम्ही सिंगल मोटर डबल मोटर चालू शकता. तीनशे तीस फुटाचा डेमो याच व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांनी कसा केला तेच बघू याच इंजेक् इंजेक्टरद्वारे. तर बघा, तुम्हाला तुमच्या समोर आहे हे प्रात्यक्षिक. जरी घरून करतोय पण आपण लाईव्ह शेतातून सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय का हे इंजेक्टर तीनशे तीस फुटावर कसं काम करतंय. तर ज्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणि सर्व प्रकारच्या कामासाठी हा इंजेक्टर काम करतोय. वॉटर सोल्युबल खते सोडणे, स्प्रे करणे, वॉशिंग करणे, तुम्ही तुम्हाला दिसत असेल जबरदस्त फोगिंग यांनी स्प्रेसुद्धा होतंय आणि तणनाशकसुद्धा फवारणी होते. घरी तुम्हाला टू व्हीलर फोर व्हीलरसुद्धा वॉश करता येते. म्हणून हा मल्टीपर्पज किंवा लाईट गेली जर तुम्ही घरी हा इंजेक्टर चार्जिंग करून ठेवला असेल तर तुम्ही घरी लाईटसुद्धा लावू शकता. आता शेतातून आपण फवारणी करताना शेतकऱ्यांचा हा व्हिडिओ आहे. शेतकरी स्वतःहून आपल्याला आवर्जून सांगतात की बघा, हा इंजेक्टर या या पद्धतीनं काम करतोय आणि मी नळी तीनशे तीस फुटावर कोण्या पद्धतीनं सेट केली आहे ते सुद्धा सांगतात. हे तीनशे तीस फुटापेक्षा जास्त आहे, तुम्ही आता बघू शकता, अंदाज लावू शकता, तुमच्या समोर आहे. शेतकऱ्यांनी स्वतः व्हिडिओ करून आपल्याला पाठवला आहे की सांगा शेतकऱ्यांना बा या पद्धतीनं हे तीनशे तीस फुटापेक्षा जास्त लांब नळी आहे, पाचशे ते सहाशे फुटावरपर्यंत ही नळी आहे. दोन रोलरच्या सहाय्याने या नळीला तुम्हाला वापरता येते. तर अशा प्रकारे हे एस आर टीवाले शेतकरी आहे, यांच्या शेतामध्ये थोडीशी स्पेस असते, पण जे शेतकरी कपाशी करताय, सोयाबीन फ करताय, तर यावर्षी पाऊस भरपूर असल्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बेडसुद्धा केले आहे. आणि फवारणी मित्रांनो कसं आहे, पाठीवरचे पंप तीन किंवा चार पंप फवारणी करतात, पण या पंपानी इंजेक्टरनी फवारणीसुद्धा जबरदस्त होणार आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना याविषयी माहिती होईल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे टेक्निकल व्हिडिओ आपण आपल्या शेतकरी बांधवांना देत राहू. सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.